हाय गाईज, कसे आहात सगळे? मॅडम रेडी झालेली आहे, तर तुझा चेहरा दाखव जरा. मेकअप कसे काय होतात, काय झालात, काय बोलायचं.
आधी कसे होतो बाहेर भेटलं तेव्हा मी काय होतो आणि आता काय.
भारतीताई बसलेली आहे, भारती देवी माथावर बसले, तयारी करत.
मोठेपणाच्या गप्पा गोष्टी आहेत ना, आपण नंतर करूया. सगळ्यात आधी तर तुझं खूप खूप अभिनंदन. मला खात्री होती हा, तू जिंकणार.
हाय गाईज, कसे आहात सगळे? तर खूप दिवसानंतर मी आलोय परत, कारण का व्लॉग करण्याचं कारण हे आहे की मी लवकरच माझं नाटक येत आहे राजदंश. हे उद्या सकाळी साडे अकरा वाजता मुंबईमध्ये ठाण्यामध्ये डॉक्टर काशीनाथ घाणेकर ह्या मिनी नाट्यगृहामध्ये आम्ही सादर करीत आहोत. दोन अंकी नाटक आहे. तर काल आमच्या इथे महाडमध्ये सुद्धा आम्ही ते नाटक प्रदर्शित केलं, खूप लोकांना ते आवडलं. त्यासाठी आम्ही आता उद्या जाणार आहोत ठाण्याला. तर त्यासाठी आता आम्ही सगळी निघालेलो आहोत. तर मी, मम्मी, पप्पा हे देखील माझ्यासोबत येत आहेत. तर आम्ही आता इथून निघालेलो आहोत मुंबईला. तर चला तर मग भेटूयात आणि बघूयात कसं काय काय होतंय ते. शेवटपर्यंत नक्की स्टे राहा. तर गाईज, आत्ताच आम्ही पनवेलमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता मी खंदा कॉलनीमध्ये आलो आहे दीदीकडे. तर इकडे आज स्टे करणार आहे आणि सकाळी पहाटे चार पाच वाजता आम्ही निघू इथून ठाण्याला, कारण का सात वाजता आम्हाला तिथे पोहोचायचं आहे. तर बघू आता कसं काय होतं ते आणि नक्की आपण भेटूयात तिथे. तर गाईज, आता मी आलो आहे दीदीकडे आणि आता मी फ्रेश वगैरे जेवण वगैरे घेतलं आहे आणि आता मी झोपायला आलो आहे, कारण का उद्या सकाळी पहाटे मला उठून लवकरच निघायचं आहे. तर चला तर मग उद्या भेटूया आणि उद्या खूप मज्जा आणि थोडी भीतीसुद्धा वाटते कसं काय होईल आमचं नाटक, कारण का फर्स्ट टाईमच मी असं काहीतरी करतोय. तर खूप एक्सायटेड आहे आणि तुम्हीसुद्धा शेवटपर्यंत नक्कीच स्टे राहा. तर चला, गुड मॉर्निंग गाईज. आणि आता आम्ही उठलेलो आहोत, सगळे रेडी झालो आहोत आणि इथं आता दीदीने नाश्ता केला आहे. आता नाश्ता खाऊन आता आम्ही इथून निघणार आहोत. आमची बाकीचे मंडळी निघाले, तर चला तर मग आता तिथे भेटूयात.
आठ बाय आठचं करायला लागेल.
मयुरेश मयुरेश.
गाईज, आता मी थिएटरमध्ये पोहोचलेलो आहे. आतमध्ये सगळे सेट वगैरे लावणं चालू आहे. तर इकडे आमची स्नेहा आलेली आहे, आराध्या. तर स्नेहा ही ही सुद्धा कालच आली होती इकडे तिच्या मावशीकडे राहायला. तर आता आम्ही स आता ती जस्ट आली, मला भेटली इथे. आता आम्ही सगळी तयारी करतोय, ते ड्रेपरी घालूनच आले. तर बघा मग आता अजून आमच्या बाकीचे सगळे येत आहेत, ऑन the way आहेत, ते पो पोहोचतील पंधरा वीस मिनिटानंतर. तर बघू तर मग कसं काय होतं ते. आतमध्ये तुम्हाला आता दाखवलं कशी तयारी चालू आहे ते. तर भेटूयात. तर गाईज, आता आम्ही चाललो दवणे सराला आणायला. तर स्नेहा काय बोलशील, कसं वाटतंय तुला आज? काहीतरी बोल.
नंतर तिला खूप बोलायचंच आहे. तर चला तर मग आपण भेटूयात दवणे सरांना आणि वरती घेऊन जाऊ. प्लीज सर आलेत, आम्हाला भेटलेत आता. तर आता सरांना घेऊन आम्ही चाललोय वरती. तर कसं वाटतंय तुम्हाला आज?
अप्रतिम.
आणि काय थोडी भीती वाटते का, कसं वाटतंय?
अजिबात नाही. आजचा शो म्हणजे शोच होऊन जाणार.
शोच होणार खतरनाक.
खतरनाक होणार.
आणि ही ग्रीसवरनं आलेली आहे, ग्रीस लावून
हा <laughs>
शॉट सुटणार आहे.
चला चला तर मग वरती भेटूयात. इकडे सगळी इकडे चर्चा चालू आहे.
दुसरी तिकडून आहे, तिसरी ग्रीनरी इथून आहे. तो बाहेरून यायचा, म्हणजे तेव्हा मला बाहेरून दरवाजातून एंट्री मारायची. मग तो पण तिथेच ठेवेल.
पण मग दरवाजातून यायचंय तर तू एक्झिट कुठे घेते त्याच्या आधी?
त्याच्या आधी एक्झिट मी चौथा सीनची एक्झिट, चौथा सीनला एक्झिटच नाही.
आठवणीने व्यवस्थित.
चला इकडे यांची काय चर्चा काय बंद होणार नाही, आपण पुढे भेटूयात. सो गाईज इकडे तयारी चालू आहे सेट लावायची. गाईज आता आमचे एक एक मंडळी आलेले आहे. तर आमच्या बाईसाहेब आलेले आहेत, खूप लांबून असा प्रवास करून आलेले आहेत, खूप दमले, त्यामुळे आम्ही कालच आलो, हे लोक आत्ता आलेत.
महाडवरून ऑल the way Mahad.
बघा यांची अवस्था. आमची मंडळी आले तिकडे खूप लांबून असा. रोहित दादा महाडवर महाडपर्यंत तिथून आले ते लोक आता. येस. तर चला मग अजून आलेत, वरती भेटूयात. हे आहेत आमचे अनिकेत राव आणि हे आहेत त्यांच्या मिसेस सौ काय नाही काय भार्गवी, आणि ही आहे त्यांची मुलगी आराध्या.
माझे पप्पा, माझे पप्पा
तर ती आगाव आराध्या जी ग्रीसवरून आले. तर बघा आपल्या बाप्पांना चंदनाचा हार घालताना भारी दिसते,
भारी दिसते, भारी.
हसून घालते, काय वाटतच नाही. हा बेकार हालत झाले ना,
खूप अरे मला चक्कर येते, लिटरली चक्कर येते.
उलटी गेली का?
बापरे. आहेच नाही, आपणच एक नंबर होता जे काल आलोय ते एकदम फ्रेश होऊन सकाळचं. तर हे बघ,
ही तलवार शेवटी मी घेणार आहे. आणि
शेवटी ती तलवार जाते भार्गवीकडेच
माझ्याकडे माझ्याकडे तिच्याकडे नाही.
आणि तुझा होतो चेक मॅट. माधवरावला भेटण्यासाठी खास त्यांचे बाबा आलेले आहेत. <laughs> बाबांचे रिॲक्शन बघा. बाबा बाबा असं नका रडू बाबा. आमचे प्रतापराव सुद्धा आले तिकडे. इकडे बॅक स्टेज तयारी चालू आहे.
हो, आम्ही सामान लावून ठेवतो, प्रॉपर्टी सगळ्या लावून ठेवतो. काय?
तर इकडे स्नेहाची हालचाल चालू आहे.
ही संतूरवाल्या मम्मी संकेत दादाच्या.
स्नेहा हा <laughs>
काय?
तर इकडे आता आम्ही पूजा करतोय.
तर आज आपण अ, आपल्या नाटकाच्या प्रयोगाच्या आधी नटराजाची पूजा करून आपण सुरुवात करणार आहोत. मेकअपला सुरुवात होणार आहे.
इकडे सुरुवात झालेली पण आहे. आधी आमच्या आराध्याताईचा मेकअप होणार. इकडे बघू शकता तुम्ही आमच्या आराध्याचे काय इकडे हे चालले, काळजी चालले सेटवरती.
गणपती बाप्पा. प्रयोग चांगला होऊ दे, प्रतापरावांकडून अर्धा किलो दे.
तुझी मॅडम रेडी झालेली आहे, तर तुझा चेहरा दाखव जरा, मेकअप तुझा बघा, एकदम फॉरेनर दिसते, फक्त केस पांढरे पाहिजे. काय मॅडम कसं वाटतंय? ताई साहेब, हो ताई साहेब काहीतरी बोला. हो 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 सर्व आ गई का? देखील इकडे चालू आहे मेकअप. आमचे माधवराव देखील तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे आणि आता इकडे आमचे वकील साहेबांचा मेकअप चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, आमचे वकील साहेब तयार होत आहेत. इकडे आमचे सध्या चालू आहे बॅक स्टेज. गाईज आता मी इकडे चाललोय, आमच्या भार्गवी बाईसाहेब त्यांचा मेकअप इकडे चालू आहे, तर बघूयात ती काय करत आहे. तर ही बघू शकता तुम्ही इकडे जे चालू आहे, इकडे एकटीच एकटीसाठी काय स्पेशल, बाप रे एकटीसाठी, छे अन्याय आहे आमच्यावरती, अन्याय आहे हा.
असं काही नाहीये, असं काही नाहीये, असं काही नाहीये,
एकटीसाठी हिला एसी रूम इकडे, बाप रे शे हे गलत आहे.
असं असं काही
काय तुम्ही तुम्ही न्याय देता सगळ्यांना आणि तुम्ही असा आमच्यावर अन्याय करता, शे हे बरोबर नाही आहे.
असं असं काही नाहीये. ऍक्च्युली मी आता चेंज केलंय आणि अजून माझा मेकओव्हर व्हायचा आहे.
ओ my God, यांचा मेकअप म्हणजे
सो आता हा मेकओव्हर लुक आहे आणि तुम्हाला आपला लुक परत आम्ही आम्ही दाखवणारच आहोत. आणि स्टेट येऊन लवकरच आमचा प्रयोग आता सुरू होणार आहे. तर दिल थांब के बैठो है ना.
भेटूयात. अविनाशराव वकील साहेब आणि आमचे प्रतापराव हे देखील रेडी झालेले आहेत. तिकडे यांचं डिस्कशन चालू आहे. राव इकडे आमचा भारती मॅडमच्याकडं काय आपल्या बाईसाहेबांचा मेकअप चालू आहे. मदन बसला इकडे मेकअप करायला, माझ्यावरती आलंय. गाईज आता मला टाइम भेटला आहे, तर तुम्ही पटकन मेकअप करून घेतो.
तर गाईज आता आमचे पत्रकारचा मेकअप चालू आहे. हे बघू शकता तुम्ही, कुठून आणलं ह्यांना काय माहीत. <laughs> कसे काय होतात, काय झालात,
आधी कसे होतो म्हणजे बाहेर तुम्ही काही खाली भेटलात तेव्हा आम्ही काय होतो आणि आता बघा काय आहोत.
काय बोलायचं. हा ना, एक नंबर हा आता. तर गाईज आता आम्ही रंगमंचाची इथे स्टेजची पूजा आम्ही इथं करतोय. तर चला तर मग आता भेटूयात. गाईज आता आम्ही इथे पूजा करत आहोत रंगमंचाची. ते इकडे सगळी तयारी चालू आहे. हे सगळी इकडे धावपळ चालू आहे सध्या. तर बघूयात कसं काय होत आहे ते. आणि इकडे आमच्या यमगर सरांच्या हस्ते इथे पूजा होत आहे. इथे इथे स्वास्तिक, मी इथे आता फुलांचे स्वास्तिक काढले आणि भारतीताईच्या हस्ते आम्ही तिथं श्रीफळ ठेवत आहे.
सर्वांनी नोंद घ्या. लेखक डॉक्टर सोमनाथ सोनवलकर, दिग्दर्शक के व्ही, सादर करते संस्था सुहासिनी नाट्यधारा महाड रायगड. ठाणे केंद्रात आलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांचं मनापासून स्वागत.
मी पाया
सर्व स्पर्धकांना शुभेच्छा. सर्व रसिक प्रेक्षकांना नम्र विनंती, कृपया आपले मोबाईल फोन्स स्विच ऑफ किंवा सायलेंट मोडवर ठेवावे. नाट्यगृह
आताच आम्ही इथे ओमकार केला आहे आणि सगळ्यांना एकमेकाला आम्ही ऑल the best करून आता आम्ही सुरुवात करणार आहोत. तर गाईज आता आमचे परीक्षक आलेले आहेत. तर मी आता मोबाईल स्विच ऑफ करून ठेवतोय.
मान्यवर प्रेक्षकांचे आगमन झालेले आहे.
तर भेटूयाच नंतर, पण कुठेही जाऊ नका, स्टेट येऊन.
पार्टीकडे असून पण माझ्यासारखा खंबीर उमेदवार नाहीये. मिळेल, मी माझा उमेदवार उभा करेल. नाही का?
मोठेपणाच्या गप्पा गोष्टी आहेत ना, आपण नंतर करूयात. सगळ्यात आधी तर तुझं खूप खूप अभिनंदन. मला खात्री होती हा, तूच जिंकणार.
हा म्हणजे
तर गाईज इंटरव्ह्यूमध्ये इकडे आमचं हे जरा फोटोशूट चालू आहे. सगळ्यांचे माधवराव बसलेत तयारी करत. इकडे सगळीकडे तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. पूर्ण हालचाल अशी चालू आहे इकडे, घाई गडबड चालू आहे. हे भारतीताई बसलेली आहे, भारती देवी. इकडे काही स्नेहा कॅरेक्टरमध्ये घुसलेली आहे. इकडे त्याची तयारी चालू आहे, हे बघू शकता तुम्ही. चला बाय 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 बाय. इकडे आता आमचं नाटक अजून सुरूच आहे. तर माझं सीन संपलं, त्यामुळे मी जरा आलो इकडे. तर खूप भारी वाटतंय आणि मजा येते काहीतरी नवीन करण्यामध्ये, कारण का हा माझा पहिलाच प्रयोग आहे आणि पहिलंच पाऊल आहे जे मी साकारलं आहे. तर खूप भारी वाटतंय. कसं काय होतं ते अजून बघूयात. अजून आमचा सीन आहे एक शेवटचा, तर लवकरच हे संपेल. तर तुम्हाला मी नंतर नेक्स्ट ब्लॉगमध्ये पूर्ण आमचा नाटकाचा प्रयोग तुम्हाला तिथे मी अपलोड करतो, तुम्ही बघू शकाल. तर बघूया आता पुढे काय होतंय ते अजून. तर तुम्हाला आता मी माझे मेकअप रूम दाखवतो. गाईज हे आहे तर इकडे बघू शकता तुम्ही, आम्ही इकडेच मेकअप वगैरे फोटोशूट वगैरे केलेत. अजून एक तिकडे सुद्धा आहे. तर मी थोडं असं सीनमध्ये मला टाईम भेटला, त्यामुळे पटकन आलो इकडे. तर भारी वाटते खूप, कारण का असं खूप काहीतरी असं नवीन करण्यामध्ये जो आनंद असतो ना, तो एकदम मस्तच असतो. तर बघूयात कसं काय होतं आहे ते आणि भेटूयात पुढे. गाईज, इकडेच आम्ही मेकअप वगैरे केले आहेत. तो सुद्धा आमचा चेंजिंग रूम होता आणि हा सुद्धा आहे. गाईज, बघूयात आता तिकडे मला बोलवलं आहे, तर मी आता तिकडे जात आहे. तर असेच कनेक्ट राहा शेवटपर्यंत. नाटक झाल्यानंतर जे फीडबॅक आम्हाला देण्यासाठी सगळे आलेले आहे तिकडे, <laughs> जाम भारी वाटतंय. हे तुम्ही गोंधळ आमचा बघू शकता तुम्ही इकडे पूर्ण. हा ना.